नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये दुर्गीची खूप तगमग चालू असते. ती म्हणते, ताई बघ ना, अजून अधिपती नाही आले. भुवनेश्वरी म्हणते, येतील येतील. ती म्हणते, ताई नाही आले तर? भुवी म्हणते, असं का? दुर्गी म्हणते, नाही म्हणजे ती मास्तरी म्हणली जाऊच नका तर, आणि अधिपतीला म्हणली बायको आणि आईमधून एक निवडायचं तर अधिपतीने बायकोला निवडलं तर? आता भुवनेश्वरी ओरडते, दुर्गे शांत बस, काय नको नको ते विचार करायली. दुर्गे म्हणते, ताई सॉरी हा, ते मागाशी म्हणलं तुला अटॅक आला ते. भुवनेश्वरी म्हणते, वय जरा जास्तच बोलली पण ठीक आहे. दुर्गे म्हणते, ताई हा डॉक्टर अजून कसा नाही आला? तेवढे डॉक्टर येतात आणि पाठोपाठ अधिपती पण येतो. डॉक्टर चेक करत असतात. दुर्गी म्हणते, बघा ना अधिपती, ताईला चक्कर आली आणि धपकन खाली पडली. मी तर लय घाबरले, मला असं वाटलं काय करावं आणि काय नाही. अधिपती म्हणतो, एक गपग जरा जरा बोलू देशील का? काय डॉक्टर साहेब काय झालं? डॉक्टर म्हणतात, बीपी लो झाला, काही घाबरायचं कारण नाही आहे, पण आराम करा, ठीक होऊन जाईल. आणि काही स्ट्रेस आहे का? अधिपती म्हणतो, स्ट्रेस? भुवनेश्वरी म्हणते, डॉक्टर साहेब आता नाही म्हणलं तरी आतून असतोच की. डॉक्टर निघून जातात आणि अधिपती भुवनेश्वरीकडे बघत असतो. विद्या म्हणते, अहो बघा ना, अक्षरा अजून आली नाही. तेवढ्यात अक्षरा येते. विद्या म्हणते, हे काय तू रंग खेळलीस? अक्षरा म्हणते, नाही गाई, आमच्या अंगावर रंग पडला. विद्या विचारते, आमच्या म्हणजे? अक्षरा म्हणते, माझ्या आणि अधिपतीच्या अंगावर. आता बाबांना झटका लागतो. ते उठून म्हणतात, अधिपती? विद्या म्हणते, अधिपती आणि तू भेटले होते? अक्षरा म्हणते, हो आई, अधिपती मला भेटले होते म्हणून मी तुझा कॉल नाही उचलू शकले. आता बाबा दात खाऊन ओरडतात, तू का भेटली अधिपतींना? तुला काय गरज होती? पुन्हा अपमान करून घ्यायचा होता म्हणून त्यांना भेटलीस? अक्षरा म्हणते, नाही बाबा. ते ओरडतात, मग कशाला भेटलीस त्यांना? मग का गेली त्यांच्या घरी? संक्रांतीच्या दिवशी झालेला अपमान पुरेसा नव्हता का? आणि ते पण सणाच्या दिवशी. अक्षरा तुला आठवत नाही का, त्या भुवनेश्वरी मॅडमने तुला घरातून हाकलून दिली तरी तू त्यांच्याच दारात गेली. तुला स्वाभिमान वगैरे काही आहे की नाही? तू का गेली त्यांच्या घरी? ती म्हणती, बाबा मी घरी नाही गेले, तुम्ही ऐकून तर घ्या. ते म्हणता, काय ऐकून घेऊ मी तुझं? जे करायला नको होतं तेच केलं तू अक्षरा. विद्या म्हणते, अगं मग कुठे भेटले तुला अधिपती? ती म्हणते, शाळेत भेटले, अचानकच भेट झाली. आता मात्र बाबांना स्वतःची खूप लाज वाटते. अक्षरा म्हणते, बरं झाली आमच्या दोघांची भेट झाली, आज देवाच्या मनात होतं म्हणून त्यांनी आमची भेट घडून आणली. बाबा म्हणतात, अचानक भेटले म्हणजे तुला काय खास भेटायला आले नव्हते ते? याच्यावरून लक्षात घे, त्यांच्या आयुष्यामध्ये तुला किती महत्त्व आहे. अक्षरा म्हणते, बाबा कसे आले, कुठून आले हे महत्त्वाचं नाही आहे, आमची भेट झाली हे महत्त्वाचं आहे. अक्षरा बाबांना समजायचा खूप प्रयत्न करते, पण बाबा मात्र खूप तुच्छतेने बोलत असतात आणि म्हणतात, अक्षरा त्यांना तू नको आहेस हे लक्षात घे. आता मात्र विद्या आणि बाबा दोघे अक्षरावर तुटून पडतात. भुवनेश्वरी म्हणते, आमच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, सुनबाई आमच्यामुळे घर सोडून गेल्या. अधिपती म्हणतो, आईसाहेब असं काही नाही, तुम्ही असा विचार करताना म्हणून तुमच्या डोक्याला ताप होतोय आणि तुम्हाला चक्कर येते बघा. प्लीज तुम्ही विचार करू नका, मी प्लीज म्हणतो तुम्हाला, तुम्ही धडधाकट राहिल्या पाहिजे, तुम्ही ताण घेऊ नका. भुवनेश्वरी म्हणते, किती नाही म्हटलं तरी ताण येतोच की हो, आणि आमच्या तब्येतीचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, एवढं काही नाही झालं. अधिपती म्हणतो, नशीब मावशीने डॉक्टरला बोलवलं. मी म्हणतो ना आईसाहेब तुम्ही ताण घेऊ नका. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती आमचं आता वय झालं, सकाळी ठीक असली तरी दुपारी कशी असेल हे सांगता येत नाही, आमचा काय भरोसा नाही, आज असू उद्या नसू. अधिपती आता भुवनेश्वरी जवळ बसतो आणि म्हणतो, आईसाहेब अहो असं का म्हणता हो, मी तुम्हाला काय बी होऊ देणार नाही. मी एक काम करतो, उद्यापासून फॅक्टरीतच जात नाही. भुवनेश्वरी म्हणते, आणि मग काम कोण बघणार? आज म्हणे तुमच्या अर्धांगिनी भेटल्या होत्या, नाही म्हणजे सुनबाई. अधिपती शॉकून बघायला लागतो. ती नाही म्हणजे असं वाटलं होतं तुम्ही त्यासनी घरला घेऊन येताल आणि अशी अचानक कशी भेट झाली, तुम्ही भेटायला गेले होते का? आता भुवनेश्वरीचे एकामागून एक प्रश्न असतात. अक्षरा म्हणते, बाबा तुम्ही बसा बरं. पण बाबांची मात्र तनतन चालूच असते. ते अधिपतीला खूप नाव ठेवत असतात. अक्षर म्हणते, आई आज अधिपतीच्या डोळ्यामध्ये मला आनंद दिसला, खूप खूप प्रेम, समाधान, आनंद. बाबा म्हणतात, आनंद? तुला असं घराबाहेर काढून त्यांना आनंद झाला? मला तुझं ऐकण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही, मला एवढंच सांग तुमच्या नात्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, आणि ते पण त्या भुवनेश्वरी मॅडमला सगळं विचारून ठरवणार आहेत का? अक्षरा म्हणते, नाही, त्याच्याबद्दल आमचं काहीच बोलणं झालं नाही. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती काय विचारतो आम्ही, तुम्ही शाळेमध्ये सुनबाईला भेटायला गेला होतात का? अधिपती म्हणतो, नाही म्हणजे मी असं भेटायला नव्हतो गेलो. ती म्हणती, म्हणजे त्या तुम्हाला भेटायला आल्या होत्या? तो म्हणतो, नाही नाही, त्या पण असं भेटायला नाही आल्या, अचानकच आमच्या दोघांची शाळेमध्ये भेट झाली. भुवनेश्वरी आनंद झाला याचं नाटक करून म्हणते, चांगल्या मुहूर्तावर भेट झाली. तो म्हणतो, म्हणजे? ती म्हणती, नाही म्हणजे होळीच्या दिवशी तुमची भेट झाली. काय त्यांच्यासोबत रंगपंचमी खेळलात का? अधिपती म्हणतो, नाही ते पोरं खेळत होती, ती म्हणते, नाही, तुम्ही सकाळी म्हणला होता तुमचं आयुष्य एकदम बेरंग झालंय, तुम्हाला रंग खेळण्यात काय बी रस नाही. आणि आता बघा बायको भेटली आणि तुम्ही अगदी रंगबेरंगी होऊन आलात की. आता तुमच्या नवरा बायकोमधलं भांडण मिटलं असेल. अधिपती म्हणतो, नाही एवढं बोलणं नाही झालं. ती म्हणते, नाही तुम्ही आम्हासनी काही सांगावं असं काय आम्हाला वाटत नाही, पण तुमच्यातलं भांडण मिटावं एवढंच वाटतं. अधिपती म्हणतो, आम्ही काही लपवतोय तुमच्यापासून? ती म्हणती, मग सांगून टाका की तुमच्यामधलं भांडण मिटलं. तो म्हणतो, नाही म्हणजे त्या म्हणल्या काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. भुई म्हणते, मग घेऊन यायचं की त्यांना घरला? तुम्ही शांतपणे घरामध्ये बोलला असतात, आज चांगलं मुहूर्त आहे, तुमच्या दोघांमधील भांडण मिटलं असतं, आम्ही गेलो असतो घराबाहेर. तो म्हणतो, आईसाहेब बघा तुम्ही परत तीच भाषा करताय, घराबाहेर जायची. पण अधिपती मात्र खूप लाजत असतो. तस तसा भुईचा खूप जळफळाट होतो. भुवनेश्वरी आता विचारण्याचा खूप प्रयत्न करते, पण अधिपती म्हणतो, नाही नाही नाही, तसं काय बोलणं नाही झालं. आता काय भुवनेश्वरीला काही चुगावंच लागत नाही. इकडे बाबा मात्र खूप मोठ्याने ओरडत असतात आणि अक्षरा शॉक होते, कारण ते एवढे का त्रागा करतात हे काय अक्षराला कळत नाही. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुम्ही खुश तर आम्ही खुश, हॅपी हॅपी. सुनबाईला घरला घेऊन आला असता तर आम्ही अजूनच हॅपी झालो असतो. अधिपती म्हणतो, लई दिवस झाले होते आमची भेटच नव्हती, आज भेटलो तर असं वाटलं बोलून टाकावं, आमच्यामध्ये बोलणं नाही त्यामुळे गैरसमज वाढत चालले. भुवनेश्वरी म्हणते, मग यायचं की त्यांना घरला घेऊन? अधिपती म्हणतो, तेच बोलायला लागलो पण मावशीचा फोन आला. भुवनेश्वरी म्हणते, ही दुर्गी पण ना, तिला सांगितलं होतं फोन करू नको. तेवढे दुर्गी येते आणि म्हणते, अधिपती मला काही सुचलंच नाही. अधिपती म्हणतो, नाही नाही नाही, बरं केलं फोन केला. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुम्ही सुनबाईसनी घेऊन या, आम्ही आमची सोय कुठंतरी बाहेर करतो. दुर्गी आता खूप नाटक करते. अधिपती म्हणतो, आईसाहेब तुम्ही आता गोळ्या घ्यावा आणि गपगार पडावा. तो निघून जातो. दुर्गी म्हणते, ताई यांच्या भेटीगाठी लय वाढायल्या ग. नाही म्हणजे अशा भेटीगाठी करता करता ती परत घरला येऊ नये म्हणजे झालं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.